मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहीत आहे की ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती सिडकोच्या जवळजवळ सात हजार चारशे एकोणपन्नास घरांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. अर्थातच ती झाली होती नवी मुंबईतील उलवे या नोडमध्ये, अर्थातच बामणडोंगरी आणि खारकोपर ठिकाणी. पण आता मात्र त्या ठिकाणची लॉटरी जी काही जाहीर झाली होती फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये त्याचा निकाल लागला होता आणि त्याच्यानंतर अनेक जण आम्हाला ताबा कधी मिळतो याची वाट पाहत होते. किंबहुना या घरांच्या किमती खूप जास्त आहेत आणि म्हणून या कुठेतरी कमी झाल्या पाहिजे यासाठी ते संघर्ष करत होते आणि अंतिमतः त्यांच्या संघर्षाला यश आलेलं आहे. आणि आता कुठेतरी त्या घरांच्या किमती कमी करण्यात आलेल्या असून त्यांची ताब्याची प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी जाहीर झाली होती दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती, अर्थात ती उलवे नोडमधील जे काही बामणडोंगरी रेल्वे स्टेशन आहे त्या बामणडोंगरी आणि खारकोपर रेल्वे स्टेशनच्या बाजूच्या परिसरामधील घरांसाठी जाहीर झाली होती. पण अंतिमतः जे काही ताबा प्रक्रिया किंवा जे काही लॉटरी काढली गेली ती बामणडोंगरी येथील घरांसाठी काढलेली आपण पाहिलेलं आहे. आता त्यावेळेस मित्रांनो या घरांच्या किमती जास्त होत्या, जवळजवळ चौतीस साडेचौतीस लाखापर्यंत किमती होत्या, त्याला अडीच लाखाचं बेनिफिट होतं. मग या किमती जास्त असल्यामुळे कुठेतरी त्याच्यावरती टीका झाली, सिडकोवरती टीका झाली आणि कुठेतरी अंतिमतः आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी या सगळ्या प्रकारची दखल घेऊन या घरांच्या किमती सहा लाखांनी कमी केलेल्या आहेत. आणि आता सहा लाखांनी कमी केल्याच्या नंतर ज्या ज्या अर्जदारांना या ठिकाणी घरे घ्यायची आहेत किंवा जे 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 अर्जदार हे पैसे भरत आहेत त्यांना देकारपत्र देण्यात आलेले आहे. देकारपत्र देण्यात आल्यानंतर मित्रांनो महत्त्वाचं आहे की नेमका त्याच्यात काय काय सांगितलेलं आहे. आता प्रत्येकाला देकारपत्र आलेलं असेल, ज्यांना आलेलं नसेल त्यांनी आपल्या लॉग इनमध्ये चेक करून पाहू शकता. सिडकोची देकारपत्रे आलेली आहेत, अर्थातच अलॉटमेंट लेटर आलेले आहेत. आता याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला अलॉटमेंट लेटरमध्ये काय काय महत्त्वाच्या बाबी सांगितल्या, तुम्हाला किती पैसे भरायचे आहेत, कधीपर्यंत पैसे भरायचे आहेत, हे सगळं वेगवेगळ्या अर्जदारांसाठी वेगवेगळं असू शकतं मित्रांनो. पण एक लमसम एक अंदाज सांगतोय की कशा प्रकारे तुम्हाला या घरांचा इन्स्टॉलमेंट भरायचे आहे आणि कशा प्रकारे याची ताबा प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे, हे सगळं पाहूया आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही प्राईज ऑफ अपार्टमेंट दिलेली आहे ती सेल प्राईज आहे मित्रांनो एकोणतीस लाख पन्नास हजार रुपये, जी सिडकोची कमी करून किंमत आहे सहा लाख रुपये कमी केल्यानंतर. इन्सिडेन्शियल चार्जेस आहेत मित्रांनो बावीस हजार सत्तावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी रुपये आणि total A plus B total जर केलं तर एकूण घरांची किंमत आहे एकोणतीस लाख बहात्तर हजार सत्ता सत्तावन्न रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे. आणि तुम्ही ऑलरेडी पंच्याहत्तर हजार ई एम डी अनामत रक्कम भरलेली आहे. जर ती जर मायनस केली तर तुम्हाला आता सिडकोकडे किती रुपये भरायचे आहेत, तर एकूण तुम्हाला रक्कम भरायची, बॅलन्स रक्कम भरायची अठ्ठावीस हजार सत् अठ्ठावीस लाख सत्त्याण्णव हजार सत्तावन्न रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे.
यानंतर पहा मित्रांनो, इन्सिडेन्शियल आणि डॉक्युमेंटेशन चार्जेस किती आहेत, तर सगळे तुम्ही डिटेल पाहू शकता. या ठिकाणी झेड पी डी सी पहिला आहे पाचशे रुपये तुम्हाला भरायचे, जी एस टी अडीच अडीचशे रुपये अडीचशे रुपये आणि एकूण पाचशे पाच रुपये तुम्हाला भरायचे आहेत. ड्यू डेट आहे मित्रांनो दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ही ड्यू डेट आहे, जी अगोदर तुम्हाला मिळालेली असेल. दुसरं पहा, झेड पी डब्ल्यू डी जे चौदा हजार सहाशे सत्तावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी रुपये, त्याच्यामध्ये जी एस टी त्र्याहत्तर पूर्णांक चौदा त्र्याहत्तर पूर्णांक चौदा असे एकूण चौदा हजार सातशे चौऱ्याहत्तर पूर्णांक सोळा रुपये तुम्हाला भरायचे आहेत न दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. नंतर झेड डब्ल्यू सी सी त्याचे शॉर्ट फॉर्म खाली दिलेले तुम्ही पाहून घ्या. एक हजार एकशे दहा रुपये भरायचे आहेत, पाच रुपये पंचावन्न पैसे जी एस टी आहे, असे एकूण एक हजार एकशे एकवीस पूर्णांक दहा पैसे तुम्हाला भरायचे आहेत आणि ते सुद्धा दहा सप्टेंबरपर्यंत भरायचे आहेत. नंतर पहा, झेड डब्ल्यू डी बी सहा हजार तीनशे वीस रुपये भरायचे, त्याच्यावर एकतीस पूर्णांक साठ रुपये जी एस टी आहे. दोन्हीची स्टेट गव्हर्नमेंट आणि राज्य शासनाने मिळून एकूण सहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी पूर्णांक वीस रुपये तुम्हाला भरायचे आहेत. दहा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला हे सगळे अमाऊंट भरायचे आहे, जे डॉक्युमेंटेशन आणि इन्सिडेन्शियल चार्जेस आहेत. जे Z W Z P W D C म्हणजे power supply network net networking development charges किंवा वॉटर कनेक्शन चार्जेस आहेत, वॉटर डिस्ट्रीब्युशन बेटरमेंट चार्जेस आहेत आणि डॉक्युमेंटेशन चार्जेस, हे वेगवेगळे चार्जेस या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला घरांची किंमत जी काय आहे, विक्री किंमत कशी भरणा करायची, पेमेंट शेड्यूल कसं आहे ते तुम्ही पाहू शकता. पहिलं इन्स्टॉलमेंट काय आहे, तर ई एम डी तुम्हाला जे काही आहे ते ऑलरेडी तुम्ही तीनशे पंच्याहत्तर तुम्हाला फक्त जी एस टी भरायची आहे. तीनशे पंच्याहत्तर जी एस टी पंच्याहत्तर म्हणजे सातशे पन्नास रुपये तुम्हाला जे काही ई एम डी भरली अनामत रकमेवरती सातशे पन्नास रुपये तुम्हाला जी एस टी भरायची आहे. सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला हे जी एस टी भरायची आहे. अर्थात त्याची तारीख आता निघून गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. नंतर बी सी वन बघा मित्रांनो, बी सी वन आहे पहिला हप्ता आहे मित्रांनो पाच लाख पंचवीस हजाराचा, त्याच्यावर जी एस टी लावलेली आहे मित्रांनो दोन हजार सहाशे पंचवीस प्लस दोन हजार सहाशे पंचवीस अशी पाच हजार जवळजवळ टोटल जी काही आहे ते जी एस टी पकडून टोटल जी काही होते ती होते मित्रांनो पाच लाख तीस हजार दोनशे पंचवीस. ही अमाऊंट भरायची मित्रांनो चार एप्रिल दोन हजार चोवीस. पहिला हप्ता तुमचा चार एप्रिलपर्यंत आहे, म्हणजे तुम्ही ई एम डी ऑलरेडी भरलेली आहे, पण आता तुम्हाला जे काही इन्स्टॉलमेंट तुमचे भरायचे आहेत, घरांचे पैसे जे भरायचे आहेत ते तुम्हाला पहिला हप्ता आहे आठ एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत. नंतर दुसरा हप्ता मित्रांनो सेम त्याच अमाऊंटचा आहे पाच हजार म्हणजे पाच लाख पंचवीस हजार, म्हणजे एकूण जर तुम्ही विचार केला तर पाच लाख तीस हजार दोनशे पन्नास हा हेच हप्ते आहेत मित्रांनो सारखे, ते मी परत परत बोलणार नाही आहे. तर पाच लाख तीस हजार दोनशे पन्नासचा दुसरा हप्ता आहे नऊ मे दोन हजार चोवीस. लक्षात घ्या, नऊ मे दोन हजार चोवीस हा सेकंड इन्स्टॉलमेंट आहे. थर्ड इन्स्टॉलमेंट आहे मित्रांनो नऊ जुल जून दोन हजार चोवीस, नऊ जूनपर्यंत तुम्हाला तिसरा हप्ता भरायचा आहे. चौथा हप्ता आहे मित्रांनो दहा जुलै दोन हजार चोवीस, म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्हाला एक एक हप्ता येणार आहे. आणि पाचवा हप्ता आहे मित्रांनो तो आहे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आणि अंतिम जो काही हप्ता आहे अडीच लाखाचा, जो काही पी एम ए वायचा बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे ते तो हप्ता तुम्हाला भरायचा आहे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. अर्थातच तुम्हाला या संपूर्ण कालावधीमध्ये तुमचं पेमेंट पूर्ण करायचं आहे, म्हणून या शेड्यूलनुसार तुम्ही नियोजन करा. होम लोन असेल किंवा तुमची इतर प्रक्रिया असेल किंवा पैशाचं नियोजन असेल तर लवकर लवकर करून हे सदर अमाऊंट तुम्ही भरू शकता.
आता शेवटचं मित्रांनो अदर चार्जेस. अदर चार्जेस काय तुम्ही बघा, particular Z M R F म्हणजे charges of M N R fix आहेत. तर ते अमाऊंट आहे मित्रांनो सहासष्ट हजार चारशे सहासष्ट रुपये. जी एस टी आहे पाच हजार नऊशे एक्क्याऐंशी पूर्णांक चौऱ्याण्णव रुपये. तर दोन्हीचे मिळून अठ्ठ्याहत्तर हजार चारशे एकोणतीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी रुपये तुम्हाला भरायचे आहेत. ड्यू डेट आहे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत तुम्हाला हे सगळे पैसे भरायचे आहेत. दुसरे पर्टिक्युलर्स आहेत मित्रांनो Z C Z S C F आणि झेड एस एम एच म्हणजे शेअर मनी आणि सर्व्हिस चार्जेस, तुम्हाला तीन महिन्याचे सर्व्हिस चार्जेस. तर एकूण असे एकशे पंचवीस पूर्णांक साठ रुपये शेअर मनी आहेत आणि सर्व्हिस चार्जेस सहाशे रुपये आहेत. तर असे एकूण दोन्हीचे मिळून पैसे तुम्हाला दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत भरणा करायचा आहे. त्यानंतर मात्र तुम्हाला नक्कीच पेनल्टी लागू शकते.
तर एकंदरीत तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की कशा प्रकारे याची प्रोसेस केली जाणार आहे, पैसे घेतले जाणार आहेत. दुसरी एक अतिशय महत्त्वाची मित्रांनो गोष्ट आहे की या घरांचं जे काही सॅम्पल फ्लॅट आहे त्या ठिकाणी तुम्ही आता व्हिजिट करू शकता. तो ओपन केलेला आहे. म्हणजे सिडकोने याच्या संदर्भात अधिकृत घोषणा, अधिकृत सूचना ही त्यांच्या वेबसाईटला जे काही महानिवारा केंद्राचे पोर्टल आहे त्याच्यावरती ही सूचना जाहीर केलेली आहे की ज्यांना ज्यांना या लॉटरीतील घरांसाठी व्हिजिट करायचे आहे, ज्यांना ही घरे बघायची आहेत, तर एकोणतीस फेब्रुवारीपासून ही घरे पाहू शकतात. अकरा ते एकच्या दरम्यान तुम्हाला ही घरे पाहायला उपलब्ध केली जाणार आहेत किंवा केली गेलेली आहेत. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी साईट व्हिजिट करून ती घरे पाहू शकता. पण एवढं जे तुम्हाला सोबत जाताना तुमचं जे काही अलॉटमेंट लेटर आलेलं आहे ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे, साईटवरती दाखवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ते घरे बघू शकता. अशी सुविधा कुठेतरी आता सिडकोने उपलब्ध करून दिलेली आहे. ज्यावेळेस साईट व्हिजिट, ज्यावेळेस लॉटरी आली होती मित्रांनो त्यावेळेस घरे तयार नसल्याचं सांगून त्यावेळेस ते साईट व्हिजिट करता आली नव्हती. पण आम्ही सुद्धा लवकरच त्या ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील घरे नेमकं कशी आहेत हे तुम्हाला लवकरच दाखवणार आहोत. तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, याच लॉटरी संदर्भात ज्यांना ज्यांना काही कारणास्तव घरे नाकारली होती, ज्यांनी ही घरे पूर्वी नाकारली होती किंमत जास्त असल्यामुळे, आता त्यांना पुन्हा नव्याने सिडकोने संधी दिलेली आहे की बरं तुम्ही ही घरे पुन्हा घेऊ शकता. मध्यंतरी आपण एक व्हिडिओ पाहिला होता की एजंटकडून दोन दोन तीन तीन लाख रुपये मागितले जात आहेत, म्हणजे ही घरे परत हवी असतील तर. पण कोणी सांगितलं की अशा प्रकारची कुठलीच घटना किंवा असं काही घडत नाही. एजंटकडून जरी फोन केला असला, एजंट जरी तुम्हाला अप्रोच होत असले, कुठल्याही एजंटकडे तुम्ही आर्थिक व्यवहार करू नका. महत्त्वाचं मित्रांनो, जे काही सूचना आहे ती ती सुद्धा म्हाडा स सिडकोच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध आहे की ज्यांना ज्यांना ही घरे पुन्हा हवी असतील, तुम्ही सरेंडर केली ठीक आहे, पण तुम्हाला पुन्हा नव्याने संधी मिळणार आहे. त्यासाठी दहा मार्चपर्यंत तुम्हाला सिडकोकडे जायचं आहे, त्यांना कळवायचं आहे की मला ही घरे पुन्हा हवी आहेत. दहा मार्चनंतर तुम्हाला ही संधी मिळेल असं अजिबात नाही मित्रांनो. म्हणून ज्यांना ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी घरे नाकारली असतील त्यांनी मात्र जाऊन नक्कीच ही घरे पुन्हा तुम्ही ही घरे घेऊ शकतात. अशी आता सुविधा सिडकोकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि म्हणून अर्जदारांनी ज्यांनी ही घरे सरेंडर केली त्यांच्यासाठी नक्कीच ही आनंदाची बातमी आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे म्हणून जे काही बामणडोंगरी येथील लॉटरी आहे मित्रांनो, त्याची प्रक्रिया ही आता सुरू झालेली आहे आणि लवकरच त्याचा ताबासुद्धा देण्याच्या हालचाली कुठेतरी सिडकोमध्ये सुरू झालेल्या आहेत. सध्या सिडकोच्या तळोजा आणि द्रोणागिरीतील जवळजवळ तीन हजार तीनशे बावीस घरांची लॉटरी सुरू आहे मित्रांनो. ज्यांना काही कारणास्तव या लॉटरीत अर्ज भरता आले नाही ते या सिडको किंवा तळोजा किंवा द्रोणागिरीच्या लॉटरीमध्ये नक्कीच अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.